आज सर्वदूर महाराष्ट्रामध्ये सलग दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस आहे. बचाव कार्यही वेगानं सुरू आहे. बहुतांश भागामध्ये नदी नाल्यांना पूर आलाय. या सगळ्याच भागातला आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. एबीपी माझाच्या बातम्या पाहूनच तुम्ही तुमचा पुढचा दिवस ठरवा असं आवाहन आहे. बातमी नांदेडमधून आहे. Nanded इथल्या हसनाळ गावात झालेल्या ढगफुटीनंतर मदत कार्यासाठी सैन्य दलाला पाचारण करण्यात आलंय. सैन्य दलाची एक संपूर्ण तुकडी हसनाळ गावाकडे मदत कार्यासाठी रवाना झाली आहे. सैन्य दलांच्या तुकडीची दृश्य एबीपी माझाच्या हाती लागली आहेत. रविवारी मध्यरात्री झालेल्या ढगफुटी सदृश पावसात या गावातील पाच जण वाहून गेले. त्यातल्या तिघांचे मृतदेह हाती लागले तर दोघांचा शोध अजूनही सुरू आहे. हसनाळ गावच्या दिशेनं रवाना होणारी ही सैन्य दलाची तुकडी आपण पाहतोय. या गावातले पाच जण वाहून गेलेत, त्यापैकी तिघांचे मृतदेह सापडलेत. गावाला अक्षरशः पाण्याचा वेढा पडलेला आहे आणि या नागरिकांना इथून सुरक्षित हलवण्याचं मोठं आव्हान सध्या समोर आहे. आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स. नागपूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे नवीन नागपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या न्यू मनीषनगर भागात अनेक सोसायट्यांमध्ये पाणी साचलंय. ड्रेनेज सिस्टीम ब्लॉक झाल्यानं नागरिकांचं घराच्या बाहेर पडणं अवघड झालंय. पालिकेचे कर्मचारी वेळेत पोहोचत नसल्यानं स्वतः नागरिकांना कुदळ फावडा घेऊन पाणी बाहेर काढण्याचं काम करावं लागतंय. आढावा घेतलाय तुषार कोहळे यांनी.